तर आपल्या कॉलनीमधले जो गणपती बाप्पा आहेत ते आलेले आहेत आणि त्या गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर आपल्या घरातला अजून गणपती आलेला नाही तोपर्यंत आपण आता उकडीचे मोदक बनवून घेऊया. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी एक वाटी येथे पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चुटकीभर यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्याच वाटीने आपण आता एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्या गरम पाण्यामध्ये हे पीठ हटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये बिलकुल गाठी होऊन द्यायच्या नाही, झटपट टाकायचं आणि चम्मचने हलवून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आपण आता एकदम हटून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईच्या साईडचं जे लागलेलं आहे ते पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता या पिठाला वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनिटांसाठी आपण कढईवरती झाकण ठेवूया आणि चांगल्या प्रकारे वाफ काढून घेऊया. मोदकचं सारण बनवण्यासाठी येथे आपण एक ओलं नारळ फोडून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि पांढरे शुभ्र आपले मोदक येण्यासाठी नारळाचा जो काळा भाग असतो तो पूर्णपणे आपण काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर हा खोबऱ्याचा किस पूर्णपणे आपण पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जेवढं खोबरं घेतलेलं आहे तेवढंच आपण यामध्ये गूळ घालायचा आहे, म्हणजे आपले मोदक एकदम गोड आणि चांगले लागतील. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत सारखं चम्मचने हलवत राहायचं आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. 15 मिनिटाच्या नंतर पूर्णपणे आपला हा गूळ विरघळलेला आहे आणि गुळाचा पाकही तयार झालेला आहे. थोडंसं चिकट हाताला लागायला लागलं की याचा पाक तयार झाला म्हणून समजायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. मोदकचं सारण आपण पूर्णपणे थंड होऊन देऊया आणि मोदक स्टीम करण्यासाठी येथे आपण या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण आता गाळणी ठेवलेली आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण आता हे पाणी उकळून घेऊया. तोपर्यंत इकडं आपण आता मोदकची तयारी करून घेऊया. तर आपण हे सारणही थंड झालेलं आहे आणि जे तांदळाचं पीठ असतं ते बी आपल्याला थोडंसं गरमच राहून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता मोदक बनायला घेऊया. तर मोदक बनवत असताना थोडासा पाण्याचा हात आणि थोडासा तेलाचा हात लावून हे पीठ पूर्णपणे हातावरती चोळून घ्यायचं आहे आणि चला आपण आता मोदकचा आकार देऊन घेऊया. तर तेलाचा हात थोडासा लावलेला आहे आणि थोडासा आता आपण पाण्याचा बी हात लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण मोदकला आकार देऊया. वाटीप्रमाणे मोदकला आकार द्यायचा आहे. तर येथे आपल्याला छोटासाच मोदक बनवायचा आहे, त्यासाठी आपण आता वाटीचा आकार हा छोटाच केलेला आहे. त्यानंतर आपण या तांदळाच्या पिठाला प्लेटा पाडून घ्यायच्या आहे मोदकचा आकार देण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व प्लेटा मारून घेऊया आणि त्यानंतर मग आपण मोदकचा आकार देऊया. तर अशा पद्धतीने आपण आता प्लेटा दाबून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर मग जो वरचा भाग आहे तो पूर्णपणे दाबून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला हा मोदक तुटला गेला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व मोदक सारखेच बनवून घेऊया.
गणपती बाप्पाच्या आवडीचे हे उकडीचे मोदक आहेत. गणपती बाप्पाच्या आपल्या घरी जेव्हा आगमन होतं त्या दिवशी उकडीचेच मोदक बनवले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदक आता बनवून घेऊया. झटपट असे बनवून घ्यायचे आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण आता सारे मोदक बनवून घेऊया. तर आपला हा मोदक आता तयार झालेला आहे दुसरा पण. तर थोड्याच वेळामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपल्याला मोदक स्टीम करून घ्यायचे आहे. तर पाणी पूर्णपणे गरम झालेलं आहे, त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपले हे मोदक चिकटले नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व मोदक ठेवून घेऊया. तर मोदक जेवढे बसतीलच तेवढेच आपल्याला ठेवायचे आहे, जास्त गर्दीही करायची नाही. थोडंसं अंतर ठेवूनच सर्व मोदक आपण आता अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे मोदक स्टीम करून घ्यायचे आहेत. 15 मिनिटाच्या नंतर आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर आपण आता झाकण काढूया. तर अशा पद्धतीने मी डबल झाकण ठेवलेलं होतं, म्हणजे जेणेकरून वाफ बाहेर निघली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपले हे मोदक स्टीम करून झालेले आहेत. चला आपण आता सर्व तयारी करून घेऊया. तर येथे आपण सुट्टे फुलं आणलेले आहेत. तर गणपती बाप्पासाठी आपण आता हार बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व कलरचे आपण आता फुलं आणलेले आहेत. तर हार बनवून घ्यायचा आहे. सर्व साहित्य आपण आता काढून ठेवलेले आहे. गणपती बाप्पाची आपल्याला स्थापना करायची आहे. एखादी वस्तू विसरून राहू नये त्यासाठी आपण सर्व काढून ठेवलेलं आहे सामान. तर चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया. तर अशा पद्धतीने आपण डेकोरेशनही करून ठेवलेलं आहे. गणपती बाप्पा हे आलेले आहेत. तर चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया. समोरच्या दरवाजाला आपण आता आंब्याचं तोरण बनवलेलं आहे आणि त्यामध्ये झेंडूचे फुलं घातलेले आहे. तर चला मग आपण आता या दरवाजाला तोरण बांधून घेऊया. तर येथे आपण स्वास्तिक बी दरवाजावरती काढून घेतलेलं आहे आणि आपण आता तोरणही बांधून घेणार आहोत. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आपले गणपती बाप्पा आलेले आहेत. तर सर्वात आधी आपण आता पाय धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण एक भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा आहे आणि गणपती बाप्पाला आपण आता हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पा ओम घेऊन आलेला आहे. तर ओमलाही आपण आता छोटासा टीका लावूया आणि त्यानंतर त्यावरती थोडासा अक्षदाही लावूया. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पा आल्याच्या नंतर स्वागत करायचं आहे. गणपती बाप्पाची स्थापना ही आपल्याला शुभ मुहूर्तावरच करून घ्यायची आहे. ब्राह्मणांना फोन करून विचारलं शुभ मुहूर्त कधीचा आहे, तर त्या शुभ मुहूर्तावरच आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत.
Ganpati Bappa morya, Bappa morya, मंगल मूर्ती मोरया, Ganpati Bappa morya.
Ganpati Bappa morya, Ganpati Bappa morya, Mangalmurti मोरया. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
शरण आलो बापा तुला रे, बापा तुला रे.
जीव जडला चरणी तुझ्या रे, शरण आलो बाप्पा तुला रे, नाद घुमतो दाही दिशा रे, मंगलमूर्ती मोरया.
तूच करता साऱ्या सुखाचा, दुःख हरता त्राता जगाचा, तूच आदी आणि अनंत, मंगलमूर्ती मोरया.
ढोल ताशात तारलेला, राम घोषात रंगलेला,
महिमा तुझा मोरया. मोरया हे मोरया, मोरया हे मोरया, मोरया हे मोरया, मोरया हे मोरया.
ओ उरातला हुंकार हा आज झाला ओंकार रे,
अपराध घे पोटामध्ये ये कराया उद्धार रे. मोरया हे मोरया, मोरया हे मोरया.
तर आपण आता गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे आणि सर्व पूजा आपण आता मांडून घेतलेली आहे. तर आपण आता गौरीलाही आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि आपले गणपती बाप्पा कसे आहेत ते आपण आता कपडा खोलून पाहूया. अजूनही आपण आता गणपती बाप्पा पाहिलेले नाही. गणपती बाप्पा पाहण्यासाठी खूपच सर्वजण उत्सुक आहे. तर चला मग आपण आता गणपती बाप्पावरचा कपडा काढून आपले गणपती कसे आहेत ते पाहूया. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया. पहा तर आपले हे गणपती बाप्पा आहेत. तर आपण आता 7 दिवस या गणपती बाप्पाची सर्व पूजा जिथल्या तिथं व्यवस्थित करून घेणार आहोत. गणपती उत्सव संपूर्ण महाराष्ट्र व भारत देशासह संपूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. अनेक मंडळी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात, परंतु त्याचबरोबर जवळजवळ प्रत्येक घरामध्ये गणपती उत्सव साजरा केला जातो. अशा सर्व घरगुती गणपती असणाऱ्या लोकांना व काही नवीन मंडळींना गणपतीची स्थापना कशी करावी याची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
घरामध्ये जेथे आपण गणपती बसवणार आहोत तेथे डेकोरेशन करून घ्यायचं आहे. गणपती बसवताना आपण पूर्वेला किंवा उत्तरेला बसावा किंवा ईशान्याच्या कोपऱ्यात असावा, जेथे आपण पाटावरती लाल वस्त्र घालून त्यानंतर अक्षदा टाकाव्यात, मंडप सजून ठेवायचा आहे. आपले लाइटिंग वगैरे सगळं करून पूर्ण डेकोरेशन करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला आणायचं आहे. त्यानंतर कपूर, श्रीफळ, फूल, हार, दुर्वा, अगरबत्ती, धूप, ऊद, उत्तर जानवे, वस्त्र, 5 प्रकारचे पानं, 5 सुपाऱ्या, मोदक चालतील, वस्त्र, 5 फळे, चंदन, हळद, कुंकू, सेंदूर, गुलाल, बुका, गरम पाणी, अक्षदा, पंचामृत, 5 झाडांच्या पत्रे, घरातील लागणारे सर्व साहित्य जसे की तांबे, तामण, पळी, समई, निरंजनी, आरतीसाठी लागणारं ताट. सर्वप्रथम जी व्यक्ती पूजा करणार आहे त्या व्यक्तीने पांढरे वस्त्र किंवा सवळे घालायचे. प्रथम स्वतःच्या कपाळाला कुंकू लावायचं, नंतर समई लावून घ्यायची. प्रथम आचमन करा आणि भांड्यात पाणी घ्यायचं. भांड्यातील पळीभर पाणी हातावर घेऊन आवाज न करता ते पाणी पिऊन घ्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. पुढील नावाच्या वेळी हातामध्ये पाणी घेऊन तामणामध्ये सोडा आणि ओम गोविंदाय नमः असं बोलायचं आहे. जेव्हापासून आम्ही गणपती बाप्पा बसायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून माझ्या मुले गणपती बाप्पाला राखी बांधतात. रक्षाबंधनासाठी राख्या जेव्हा आणायला जातात तेव्हापासून एक राखी जास्त घेऊन येतात गणपती बाप्पासाठी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. नागनाथ महाराज की जय. विरूपाक्ष स्वामी महाराज की जय. शिवाचार्य महाराज की जय. विठ्ठल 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 जय हरी माऊली. प्रार्थना करावी हाताने. सर्वांगी सुंदर वटू सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न परती गौरी कुमार, चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
रुणझुणते नूपुर चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. सर्वस्व वक्रतुंड त्रियत्न दाश्रमाचा वटुपायी सजना, संकटी पावावे निर्मिवे रक्षावे सुख करवंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे जय देव जय.
घालीन
लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे
म्हणेना त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रिय बुद्ध्यात्मक प्रकृत करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम हरे राम राम राम
हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा.
प्रसायणे तेनात्मैमं संचतेत्र पूर्वसाध्ये सन्ति देवा. ओम राजाधिराज प्रसन्न शायनी नमो वैश्रणे कुर्मे समे कामना कामय महे कामेश्वर वैश्रणे साधु कुबेर वैश्रणे महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं भोज्य स्वराज्यं वैराज्यं परमेष्ठं राज्य महाराजाधिपत्य राधात पृथ्वी समुद्रपराते क्राति तद्दशे श्लोकाशित दुखितो मरुतं परविष्टरं मरुस्य वत्सनं गृहे.
पकडे पकडे पकडे.
तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. आपली आरतीही झालेली आहे आणि आपल्या घरातले देवतांनाही आपण आता आरती दाखवूया. आणि घरातल्या देवतांना आपली आरती दाखवल्याच्या नंतर आपण आता श्रीफळ एक फोडून घ्यायचं आहे. तर आपण आता गणपती बाप्पाला हे श्रीफळ ठेवूया आणि आजूबाजूला जेवढे असतील तेवढ्यांना आपण आता प्रसाद वाटायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.